तात्या तोंडात आल्यामुळं पुढे शब्द जोडले. बोला काहीतरी.
<laughs> सुटला.
सुटला. कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अड्याळ घरचा साज आहे, पड्याल वादळ आहे आणि मधी साई आणि चिमण्या आहे. अतिशय सुंदर.
आहा.
काय पण घडू शकत.
शकतं.
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. तोंडचा घास निघाला, लाभ मात्र दुसऱ्याचा झाला. वाटलं होतं वेगळं, झालं वेगळं.
खेळ आहे आणि बैलगाडी शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितीचा खेळ आहे आणि घडलं नेमकं काय? आणि खऱ्या अर्थानं तात्या, खरेदी झाली आणि हिंद केसरीचं मैदान पडलं आणि त्या माऊलीच्या नशिबी दोन वेळा हिंद केसरीचा किताब मिळाला.